नमस्कार मंडळी, मी रोशन साबले आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण आलो आहे ते म्हणजे उरणमधील आणि उरणमधील उरण कोटाला आज आपण भेट देणार आहे आणि त्याच्यानंतर द्रोणागिरी किल्लासुद्धा आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण उरण कोटाला भेट देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आणि चला आता मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर किल्ल्याची थोडक्यात माहिती सांगितली आहे व्हिडिओच्या सुरुवातीला, तर ती माहिती एकदा नक्की बघा, कारण माहिती बघितल्याशिवाय आपल्याला कोटाचा किंवा किल्ल्याचा इतिहास समजत नाही. तर मित्रांनो, माहिती पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर आपण आता चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता हे आपण बघतोय हा उरणचा कोट आहे, पण या साईडला तुम्ही बघू शकताय बघा पायऱ्या आहेत वरती जाण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा आपण बघतोय तो म्हणजे उरणमधील कोट, म्हणजे दगडी भिंत आपल्याला दिसत आहे आणि त्याचे तुम्ही दगड बघू शकता, एक एक दगड जो आपण जसे खांदेरी किल्ल्यावरती आपण बघितले तसेच मोठमोठे दगड आहेत. तर असा हा उरणमधील उरणकोट जो आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहे. तर मंडळी, हे जे आपण इकडे बघतोय ना, हे सुद्धा कोटाचाच भाग आहे एक प्रकारे, पण त्याच्यामध्ये आता पूर्ण गाळ साचला आणि पूर्ण कचरा वगैरे टाकलाय आणि त्याची जी भिंत आहे ती तुम्हाला ह्या साईडला दिसत असेल आणि या साईडला तर म्हणजे तिकडे जो आपण बघितला तो तिकडून ते इथपर्यंत हा पूर्ण संपूर्ण कोटाचा भाग आहे. पण आता सध्या मात्र इथे सर्वत्र पसरली आहे ती म्हणजे घाण, म्हणजे पूर्ण कचरा वगैरे टाकला याच्यामध्ये. आणि हे जे तुम्ही स्ट्रक्चर बघत आहे कशा प्रकारे बांधलं आहे हे काय समजत नाही आहे, पण त्याची जी भिंत आहे ती तुम्हाला ह्या साईडला इकडे दिसत असेल. हे बघा.
तर अशा प्रकारे मंडळी हा आजचा उरणकोट आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती बघत आहात. तर मंडळी या साईडला राहिला इकडे आतमध्ये थोडं गावामध्ये उरणकोट आणि याच्या पलीकडे आहे तो म्हणजे समुद्र आणि ह्या साईडला आहे खाडी आणि याच्या खाडी आणि समुद्रावरती लक्ष क ठेवण्यासाठी हा उरणचा कोट बांधला होता. तर किती महत्त्वाचा कोट होता हे आपल्याला याच्यावरनं लक्षात येतं. भले आता एक त्याची एक फक्त एक छोटीशी भिंत जरी शिल्लक राहिली असेल तरी त्या कोटाचं काम खूप महत्त्वाचं होतं, कारण समुद्रावरती येणाऱ्या वाहतुकीवरती लक्ष ठेवण्यासाठी असे छोटे मोठे कोट पोर्तुगीजांनी बरोबर मोक्याच्या जागी उभारले होते. तर अशा प्रकारे हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला तो म्हणजे उरणचा कोट. तर नमस्कार मंडळी, ही उरण कोटाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. आणि हो, ही व्हिडिओ थोडीशी छोटी झालेली आहे, म्हणजे दोन तीन मिनटाचीच व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा. तर चला भेटू कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.